City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ई पीक पाहणी ही अट रद्द करण्यासाठी कोळंबी येथील शेतकऱ्यांचे नायगाव तहसील कार्यालयावर मोर्चा. नायगावमध्ये मागच्या हंगामात ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांना प्रत्येक हेक्टरी पाच हजार अर्थसहाय्य देण्याची घोषणा म्हणजे ई पीक पाहणी न केलेल्या शेतकऱ्यांवर अन्याय आहे. त्यामुळे शासनाने असा दुजाभाव न करता सरसकट शेतकऱ्यांना जाहीर केलेले अर्थसहाय्य द्यावे, अशी मागणी काँग्रेसचे युवा नेते रवींद्र चव्हाण व कोळंबी येथील असंख्य शेतकरी यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढून तहसीलदार नायगाव यांच्याकडे केली आहे. राज्य शासनाने सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजारांचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा अर्थसंकल्पात केली होती. सरकारने याबाबत एकोणतीस जुलै रोजी काढलेल्या शासन निर्णयात ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांनाच शासनाने जाहीर केलेले अर्थसहाय्य मिळणार आहे. त्यामुळे ई पीक पाहणी न केलेल्या शेतकऱ्यांवर अन्याय होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे. यासाठी तालुक्यातील कोळंबी येथील असंख्य शेतकरी काँग्रेसचे युवा नेते रवींद्र चव्हाण यांच्याकडे हा विषय घेऊन आले. शासनाने दिनांक एकोणतीस जुलै रोजी काढलेल्या चुकीच्या व शेतकऱ्यात दुजाभाव निर्माण करणारा शासन निर्णय रद्द करावा आणि दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट प्रति हेक्टरी पाच हजारांचे अर्थसहाय्य द्यावे, अन्यथा नाईलाजास्तव आंदोलन करावे लागेल, असा इशाराही चव्हाण यांनी दिला. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या विषयावर आमदारांसह शेतकऱ्यांचा पुळका दाखवणाऱ्या एकाही नेत्यांनी तोंड उघडले नाही, परंतु रवींद्र चव्हाण यांनी याबाबत तातडीने दखल घेतलीच, पण अर्थसहाय्याच्या बाबतीत आक्रमक भूमिका घेतल्याचे उपस्थित कोलंबी व नायगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी ओमकार पोतलवाड.
या बाईचे या बाईचे बाईला
आज तहसील कार्यालय नायगाव इथे कोलंबी नगरीचे जवळपास चारशे ते पाचशे शेतकरी वर्ग, विशेष म्हणजे त्याच्यामध्ये आपण बघू शकतो इथं महिला शेतकरी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. शासनानं गेल्या वर्षी जे नुकसानीचं अनुदान हेक्टरी पाच हजार रुपयेपर्यंत शेतकऱ्यांना देण्याचं जे जाहीर केलं होतं, त्याच्या याद्या मागच्या दोन वर्ष दिवसापूर्वी संपूर्ण गावात कृषी ऑफिसतर्फे या ठिकाणी लावण्यात आलं. पण आज आम्ही आपण बघतो, कोलंबीचं जर उदाहरण बघितलं तर बाराशे ते साडेबाराशे खातेदार त्या ठिकाणी कोलंबी गावामध्ये आहेत आणि बाराशे ते साडेबाराशे खातेदार असताना सुद्धा त्या ठिकाणी चारशे ते साडेचारशे शेतकऱ्यांनाच खातेदारांना त्या ठिकाणी या शासनाच्या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळालेला आहे. आज आम्ही सर्व गावकरी मंडळी, सर्व शेतकरी मंडळी तहसील ऑफिस नायगाव येथे तहसीलदार मॅडमला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि त्यांना विचारणा करण्यासाठी आलेलो आहोत की बाबा ह्या याद्या जे डिस्प्ले झालेल्या आहेत त्याच्यामध्ये मूळ चूक कोणाची आहे, महसूल प्रशासनाची आहे का कृषी विभागाची आहे? महसूल प्रशासन म्हणते कृषी अधिकारी अधिकाऱ्याकडे आहे, कृषी अधिकारी म्हणतात महसूल प्रशासनानं आम्हाला याद्या पाठवलेल्या आहेत. पण आम्ही आज या निवेदनाच्या वतीने शासनाला या ठिकाणी जाब विचारतो किंवा एखाद्या गावात जर बाराशे साडेबाराशे शेतकरी खातेदार असतील आणि त्या गावात आपण फक्त चारशे साडेचारशे शेतकऱ्यांना फक्त आपण अनुदान देत असाल तर याच्यामध्ये नेमकी चुकी कोणाची, शासनाची आहे, कृषी विभागाची आहे, महसूल महसूल विभागाची आहे का कोणाची? आता याला जबाबदार कोण आहे? तर मला वाटतं हा जबाबदार सर्व हा शासनाचा कारभार आहे आणि याला निश्चितच शासन जबाबदार आहे. आणि मिळून आम्ही सर्वजण इथं शेतकरी या ठिकाणी शासनाला जाब विचारण्यासाठी आलेलो आहोत की बाबा आता उर्वरित शेतकऱ्यांना या ठिकाणी अनुदान मिळेल की या उर्वरित शेतकऱ्यांना अनुदान मिळणार नाही, हे जाब या ठिकाणी आम्ही विचारण्यासाठी इथं सर्वजण शेतकरी आलेलो आहोत. आणि आपण बघू शकता की शेतकऱ्यांना जो ई पीक पाहणीचा जो सासेमिरा या ठिकाणी लावलेला आहे, जेवढा शेतकरी आहे, शेतकऱ्याकडे डिजिटल मोबाईल नाही, शेत बराचसा शेतकरी अशिक्षित आहे, मग तो शेतकरी ई पीक पाहणी कसा करेल? आम्हाला या आम्ही आज या निवेदनाच्या वतीने शासनाने या ठिकाणी मागणी करत आहोत की आपण ई पीक पाहणी हा शब्द वगळून या ठिकाणी सरसकट सर्वांना या ठिकाणी आपण या योजनेचा लाभ द्यावा, एवढी निवेदन आम्ही या ठिकाणी आज सर्वांनी मिळून दिलेलं आहोत.